प्रेक्षकांना पण मला असं वाटतं की मालिकेमध्ये जेव्हा ते मालिका बघतील तेव्हा त्यांच्यासाठी एक वेगळं जग निर्माण होईल. वीस वर्षांपूर्वी ओढणीला वेगळं महत्त्व होतं, जे आजकाल फॅशनमध्ये नाही आहे.
हं, हं.
काय करायचं आहे भांडणं आणि हे करून, मला असं वाटतं की एकच आयुष्य छान जगावं, आपल्या माणसांसोबत जगावं.
हां, हां.
असं असतं की सगळेच पाठिंबा देतात किंवा सगळ्यांनाच ओके असतं असं नाही, पण माझ्या आईबाबांनी, माझ्या फॅमिलीनी खूप जास्त मला सपोर्ट केला आहे. सो मे बी माझ्या आईबाबा जर माझ्या पाठीशी राहिले नसते तर ही सगळ्यात मोठी गोष्ट जी मला आवडते ती माझ्यापासून लांबली गेली असती.
हं, हं. नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. tula japnar ahe ही नवी मालिका प्रेक्षकांच्या लवकरच भेटीला येणार आहे आणि याच निमित्ताने माझ्यासोबत आहे महिमा. कशी आहे?
मी मस्त आहे.
खूप सुंदर दिसतेस आणि फार वेगळा लुक आहे. काय सांगशील पहिल्यांदा तुझ्या लुकबद्दल?
लुकबद्दल सांगायचं झालं तर लुक खूपच म्हणजे ही एक कोकणातली मुलगी आहे, जी गावामध्ये खूपच इझिली चंचल असलेली, सगळ्यांना मदत करणारी अशी ही मुलगी आहे. सिम्पल सोबर असा लुक दिला गेला आहे, परकर पोलकं जसं आपण म्हणतो.
हं, हं.
आणि त्याच्यातही असं आहे की ओढणीला ती खूप जास्त महत्त्व देते. एक मला वाटतं की वीस वर्षांपूर्वी ओढणीला वेगळं महत्त्व होतं, जे आजकाल फॅशनमध्ये नाही आहे.
हं, हं.
सो ते जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि लुकमध्ये म्हणायचं गेलं तर माझे जे खरे डोळे आहेत ते थोडेसे हेझल आहेत, ब्राउनिश आहेत आणि मीरा कॅरेक्टर म्हणून ब्लॅक डोळ्याची रिक्वायरमेंट होती.
हं, हं. हं, हं.
तर मी पहिल्यांदा कधीच लेन्स लावलेच नव्हते म्हणजे आत्तापर्यंत. सो मला थोडीशी भीती होती, घरच्यांना पण थोडीशी भीती होती, कारण नाजूक असतो डोळा, त्यामुळे थोडीशी भीती होती.
हं, हं. बरोबर.
पण मग मी ते एक्सेप्ट करून आता मी लेन्स लावते ब्लॅक कलरच्या. आणि मीरा कॅरेक्टरसाठी मी म्हणजे जर लुक बघायला गेलं तर लुकमध्ये ते डोळे पण येतात आणि त्यामध्ये मी ते लेन्सेस वेअर करते आणि त्याच्यानंतर लेन्स वेअर करून बारा तेरा तास आपण शूट करतो.
बापरे! हां, हां.
हो.
म्हणजे टास्क म्हणू शकतेस हा तू. हं, हं.
हो, खरं तर हो, कारण आपण आपलं खूप जास्त आउटडोअर असतो आणि त्याच्यामध्ये खूप वारा असतो, खूप फॅन्स लावले जातात, कारण वादळ दाखवणार, हे दाखवणार, ते दाखवणार.
हं,
जी जी मुलगी दाखवली ती घरात खूप काम करणारी आणि अशी आहे, त्यामुळे ती चुलीजवळ असते सतत आणि लेन्सला वापरताना थोडेसे रेस्ट्रिक्शन्स असतात. सो मला पण थोडीशी भीती होती या गोष्टीची, पण आता आम्ही ते मॅनेज करत करत शूट करतो आहे.
हं, हं.
सो लुकमध्ये एक ॲडिशन म्हणून मी लेन्सेस पण वेअर केलेत.
हं, हं. ओके. तुझा ना कास्टिंगचा किस्सा काय आहे? म्हणजे कोणी फोन केला किंवा नेमका काय किस्सा काय?
मला प्रोडा प्रोडक्शनकडनंच फोन आला होता ऑडिशनसाठी.
हं.
जी काय प्रोसेस असते, मी ऑडिशन दिली होती.
हं, हं.
त्याच्यानंतर बराच वेळ गेला ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर एक प्रायमरी बेसवरती जेव्हा सिलेक्शन झालं, त्याच्यानंतर मी मीरा म्हणून किती त्या पात्राच्या जवळपास जाते किंवा मी मीरा म्हणून कितपत योग्य ठरू शकते हे बघण्याचा प्रयत्न सुरू होता सगळ्यांचा. आणि ह्याच्यामध्ये आम्ही वर्कशॉप केले, कारण मीराला स्विमिंग येणं गरजेचं होतं, मीराला डान्स येणं गरजेचं होतं.
हं, हं.
ती छान सायकल चालवते, ती ह्याच्यामध्ये टास्क खूप आहेत.
ओके.
म्हणजे मंदिरात ती देवी नाही बघत, त्यामुळे ती मंदिरात पण उलट्या पायऱ्या चढते, कळशी घेऊन पाणी, ती सगळं काम डोळ्यावरती पट्टी बांधून देवीच्या आवारातलं जे काही काम आहे ते ती डोळ्यावर पट्टी बांधून करते.
हं. हं, हं.
सो ह्याच्यासाठी मला जेव्हा मी शूट करतो तेव्हा पण मी ते पायऱ्या उल उलट चढण्याची प्रॅक्टिस करणं किंवा हे सगळं करावं लागतं. सो बेसिक ऑडिशन आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये हेच बघितलं जात होतं की ही मीरा म्हणून कितपत जवळपास जाते किंवा कितपत आपण करू शकतो आणि त्याच्यामध्ये किती आपल्याला काय ॲडिशन करायचे आहेत. सो जे जे आउटपुट आणि इनपुट मला मिळत गेले, जे जे छान होतं ते ठेवलं गेलं आणि जे नाही ते मग आपण रिमूव्ह करतो.
हं, हं.
तसं करत करत मग त्याच्यानंतर सगळं फायनल झाल्यानंतर असं झालं की तोपर्यंत डोळे ओके होते, पण त्याच्यानंतर रिक्वायरमेंटमध्ये असं आलं की मीरा ह्या कॅरेक्टरसाठी आपल्याला <laughs> ब्लॅक डोळ्याची गरज आहे, म्हणजे ब्लॅक डोळे छान दिसतील असं म्हणणं होतं.
ओके. हं, हं.
सो मग त्याच्यासाठी तो डिसिजन ॲक्सेप्ट करणं, त्याच्यावरती डिसिजन घेणं, आईबाबांची भीती थोडंसं हे सगळं ॲक्सेप्ट करून फायनली मग मी मीरा कॅरेक्टर हे ॲक्सेप्ट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही शूटिंग वगैरेला सुरुवात केली.
हं, हं. वाह! सेटवरचा पहिला दिवस कसा होता आणि कोणता असा क्षण जो तुला आठवेल कायम?
सेटवरचा पहिला दिवस खरं तर आम्ही शूट करत होतो आणि मला सांगायचं झालं तर मी ह्याच्या अगोदर व्ही एफ एक्सवाली सिरियल केलेली नाही आहे. सो माझ्यासाठी पण हा नवीन अनुभव आहे आणि माझा पहिलाच सीन लागला होता जो मी चुलीजवळ भाकरी वगैरे थापतीये आणि असा होता.
हं. हं, हं.
आणि स सरांचं असं झालं की भाकरी जमेल, म्हटलं की हो, म्हणजे मी करते सगळी, मला जम जमतं म्हणजे बऱ्यापैकी, पण भाकरी अशी केली नव्हती कारण आपली भाकरी वेगळी आणि ती थापून करणारी वेगळी.
जमतं तुला. हं. हं.
सो त्या काकूंना सांगितलं की तुम्ही एकदा करून दाखवाल का, आणि मग त्यांनी करून दाखवलं आणि मला जमली आणि सरांचं झालं की अरे वा.
हं, हं.
सो सिरियलमध्ये माझा मित्र आहे हरी, तो व्ही एफ एक्स थ्रू दाखवला जाणार आहे आणि व्ही एफ एक्समध्ये कसं असतं की त्याचा ट्रॅव्हल दाखवला जातो, तो कुठून उडून येणार आहे, तो कुठे बसणार, तो काय मुवमेंट घेणार, मग तो खांद्यावर बसणार आहे का, या सगळ्या मुवमेंट फक्त सांगितल्या जातात आणि ह्या इमॅजिनरी आपल्याला शूट कराव्या लागतात.
हं, हं. हं.
त्याच्यासाठी एक वेगळी प्लेट घेतली जाते की नॉर्मल शूटिंग, त्याच्यामध्ये तर फक्त पोपटचं व्ही एफ एक्स थ्रू सगळं शूटिंग होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही जेव्हा आर्टिस्ट शूट करतो व्ही एफ व्ही एफ एक्सवरती तेव्हा काय होतं की आपल्याला इमॅजिन करून गोष्टी कराव्या लागतात की तो उडून गेला आहे, मग तो कुठून उडून आला, तो कुठून उडून जातो आहे, कुठे येऊन बसणार आहे, तो काय बोलतो, आणि तो खरं तर बोलत नसतो किंवा त्याचे रिॲक्शन्स आपल्याला माहीत नसतात.
ओके. हं, हं. हं, हं.
अशा वेळेला शूट करणं हे मी पहिल्याच दिवशी केलं. सो हा वेगळाच <laughs> अनुभव होता माझ्याकडे की मी माझे काम पण करते, भाकरी थापते, तो बोलतो आहे, तो उडून जातो आहे, तो परत येऊन उडून बसतो आहे, मग खांद्यावर येऊन बसतो आहे.
वाह!
ह्या सगळा वेगळा अनुभव होता आणि मला असं वाटतं की फर्स्ट डेलाच मला हा अनुभव घेता आला. आणि व्ही एफ एक्सवाल्या गोष्टींमध्ये काम करताना, शूट करताना वेगळी मजा आहे, म्हणजे वेगळा आहे हा अनुभव खरंच.
खरं तर तुझं हे ऐकून मला असं वाटतं की नक्कीच हे प्रेक्षकांना आवडेल आणि वेगळं काहीतरी आहे. हॉरर आहे या मालिकेमध्ये, तर त्याबद्दल तू काय सांगशील? तू कधी असं अनुभवलं आहे किंवा तुला आवडतं का हॉरर काही?
खरं तर मी अनुभवलं पण नाही आहे आणि मला असं काही फार आवडत वगैरे पण नाही, पण ही सिरियल फक्त हॉरर अशी नाही आहे. ह्याच्यामध्ये वेगळे पण असं आहे की ही हॉरर आहे प्लस त्याच्यामध्ये नात्यांचा गोडवा दाखवलेला आहे.
ना.
जिथे जिथे तो गोडवा हरवला आहे तो परत मिळवण्यासाठी किंवा तो जोडून आणण्यासाठीचा प्रयत्न आहे.
सो अशा बऱ्याच गोष्टी इथे एकत्र करून आपण काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो. ह्याच्यामध्ये खूप जास्त छान प्रकारे व्ही एफ एक्सने ते गोष्टी मांडल्या गेलेल्या आहेत. सो प्रेक्षकांना पण मला असं वाटतं की मालिकेमध्ये जेव्हा ते मालिका बघतील तेव्हा त्यांच्यासाठी एक वेगळं जग निर्माण होईल याच्यामध्ये टी व्हीवर बघत असताना.
हं, हं.
कारण सध्या मूवी आणि वेबसिरीजच्या काळामध्ये गोष्टी फक्त एकतर हॉरर किंवा गोड रोमॅन्टिक गोष्टी बघितल्या जातात, पण ह्या सगळ्या एकत्र करून झी एक आपल्यासमोर वेगळा प्रयत्न दाखवते आणि मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये खूप लोकं गुंतून राहतील, वेगळ्या जगामध्ये एंटर करतील आणि त्यांना ते फार आवडेल. वेगवेगळे ट्विस्ट आहेत आणि खूप वेगाने ही मालिका पुढे जाते आहे.
ओके.
सो प्रेक्षक खूप उत्सुक असतील पुढच्या एपिसोडसाठी आणि काय घडणार आहे ह्याच्यासाठी, वेगळं काहीतरी आहे ह्याच्यामध्ये.
हं. जसं की झी मराठी जर पाहिलं तर नात्याला विशेष महत्त्व दिलं जातं. तर तुझ्या मते नातं कसं असलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगशील?
मला असं वाटतं की नातं गोड असलं पाहिजे, समजूतदार असलं पाहिजे, एकमेकांना समजून घेणारी माणसं पाहिजेत, एकमेकांबद्दल आपुलकी असली पाहिजे, अडीअडचणीला मदत करणारी लोकं असली पाहिजेत मला असं वाटतं. आणि लकीली मला माझ्या आयुष्यात म्हणजे काम करत असताना पण सेटवरती पण सगळे खूप गोड माणसं भेटली, मिळून मिसळून राहणारी माणसं आहेत.
हं.
आणि माझी फॅमिली आणि मी पण अशीच ग्रो झाले की सगळे सगळ्यांना मिळून मिसळून राहतात. प्रत्येक डिसिजनमध्ये प्रत्येकाचं मत असतं, म्हणणं असतं.
हं, हं.
माझे बाबा पण मला आज पण कोणतीही गोष्ट करत असताना आमच्या सगळ्यांची मतं घेतली जातात की मुलांना काय वाटतं.
हं, हं.
सो हा गोडपणा किंवा हा गोडवा फॅमिलीपासूनच आलेला आहे. त्यामुळे आपण जेव्हा वावरतो ना बाहेर तेव्हा आपल्या आपल्या ते आपोआपच येत राहतं की एक आपुलकी, प्रेम हे सगळं असतं आणि हे असलंच पाहिजे.
हं, हं.
काय करायचं आहे भांडणं आणि हे करून, मला असं वाटतं की एकच आयुष्य छान जगावं, आपल्या माणसांसोबत जगावं.
हां, हां. ओके. मालिकेमध्ये आपण पाहिलं की छोटी मुलगी जी आईला गमावते. तर तसं तू रिअल लाईफमध्ये कोणाला गमावलंय? व्यक्तीला बोल किंवा एखादा काही?
अ, अजूनपर्यंत तरी नाही, कारण माझ्या ज्या स्कूलच्या मैत्रिणी आहेत त्या अजूनही माझ्या मैत्रिणी आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या फॅमिलीपासून मी फो थोडेसे आत्ता सिरियलमुळे मी थोडेसे दुरावले, म्हणजे त्यांच्यापासून लांब राहते.
हं.
पण माझी इतकी इतकी ओढ असते ना आणि त्यांना पण असं बाबा रोज फोन करतात, रोज दिवसाला आई बाबांचे चार पाच दहा फोन असतात.
हां, हां.
सो जेव्हा पण एक दिवस सुट्टी मिळाली तरी पण मी जाते. सो लकीली माझ्या आयुष्यात जी माणसं मला हवी आहेत ना ती अजूनही माझ्या आयुष्यात आहेत आणि मला असं वाटतं की ती कुठेही जाऊ नये आणि मी ते त्याच्यासाठीच आपल्याला भीती असते की आपले आई-बाबा आपल्यापासून दुरावले जाऊ नये, आपली फॅमिली आपल्यापासून दुरावली जाऊ नये.
हं. हं. हं.
सो ही भीती असतेच प्रत्येकाला आणि ती मलाही आहे. पण लकीली मी या बाबतीत खूप जास्त लकी आहे.
एखादी गोष्ट जी गमावली आहेस?
गोष्ट
म्हणजे काही समजा एखादी सीरियल तुला करायची आहे, ते आले तुझ्यापर्यंत पण ती नाही करता आली. काहीही एखादा किस्सा किंवा फोन हरवलाय असं काही जे तुला फार जवळचं होतं.
अ, अ, असं काही नाही आहे की मला करायचंच होतं आणि ते गेलं.
हं, हं.
मी म त्याच्यापेक्षा मी असं म्हणू इच्छिते की या इंडस्ट्रीमध्ये येत असताना मला माझ्या पॅरेंट्सचा खूप जास्त पाठिंबा होता. सो मला असं वाटतं की कदाचित अ, खूप ज असं असतं की सगळेच पाठिंबा देतात किंवा सगळ्यांनाच ओके असतं असं नाही, पण माझ्या आईबाबांनी, माझ्या फॅमिलीनी खूप जास्त मला सपोर्ट केला आहे. सो मे बी माझ्या आईबाबा जर माझ्या पाठीशी राहिले नसते तर ही सगळ्यात मोठी गोष्ट जी मला आवडते ती माझ्यापासून लांबली गेली असती.
हं, हं.
कारण मी त्यांच्या अपोजमध्ये जाऊन मला वाटत नाही, कारण आम्ही मी तेच म्हटलं की आमच्या निर्णयांमध्ये सगळेजण इन्व्हॉल्व असतात.
हं, हं.
सो माझी आई माझ्या सेटवरती असायची, ऑडिशन्सना असायची, माझे बाबा माझ्यासाठी ट्रॅव्हल करून यायचे, माझे आई बाबा मला ऑडिशन्सना घेऊन जायचे. सो त्यांचा पाठिंबा आहे. मला माहिती आहे की काही झालं तर माझे आई बाबा माझ्यासोबत आहेत, त्यामुळे हा वेगळा कॉन्फिडन्स आहे. आणि जी गोष्ट दुरावली जाऊ शकत होती, वाटतं की माझ्या पॅरेंट्समुळे, माझ्या फॅमिलीमुळे ती माझ्याजवळ आहे असं मला फार वाटतं.
ओके. सो शेवटी काय सांगशील यातलं तुला मालिकेमधलं खास काय वाटलं आणि प्रेक्षकांना काय सांगशील?
अ, मला प्रेक्षकांना इतकंच सांगायचं आहे की काहीतरी नवीन अ, प्रयोग की म्हणू शकतो किंवा आपण नवीन प्रयत्न आम्ही घेऊन येतो. खूप जास्त छान प्रकारे अ, मांडलं गेलेलं व्ही एफ एक्स आहे.
हं.
अ, खूप अ, प्रेमळ पण आहे, अ, प्रेम दिसतं ह्याच्यामध्ये, हॉरर आहे, थ्रिलर आहे. प्रेक्षक खूप जास्त टिकून राहतील याच्यावरती.
हं.
लोकांना खूप जास्त उत्सुकता वाटेल की काय आहे काय आहे. कारण आता प्रोमो पण बघतात, त्याच्यामध्ये आम्हाला कॉमेंट्स येत आहेत, मेसेजेस येत आहेत, त्याच्यामध्ये पण उत्सुकता इतकी आहे ना की लोकांना असं की काय आहे नक्की, स्टोरी लाईन काय आहे, नक्की काय घडतं याच्यामध्ये.
हं, हं, हं.
सो मला असं वाटतं की जसे जसे एपिसोड्स येतील तसे तसे एक एक गोष्टी उलगडत जातील आणि लोकं खूप अटॅच होतील या गोष्टींना. अ, तर मला असं म्हणायचं आहे की तुम्ही ही सिरियल बघा आणि तुम्हाला फार आवडेल, वेगळा अनुभव घेता येईल, वेगळ्या जगात तुम्ही एंटर व्हाल. तर सतरा फेब्रुवारीपासून आपली सिरियल येते आहे tula japnar ahe. तर सोमवार ते शनिवार रात्री साडेदहा वाजता तुम्ही तुला जप tula japnar ahe ही सिरियल नक्की बघा.